आज मी ना आपल्यासोबत दाल वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. दाल वडे तुम्ही बनवत असाल पण काय होतं, भरपूर वेळा परफेक्ट असे होत नाहीत, कधी कधी तेलामध्ये विरघळतात, कडक होतात, कुरकुरीत होत नाही. तर त्यासाठी काही टिप्स आहेत ज्यामुळे हे दाल वडे जे आहेत परफेक्ट बनतात. तुम्ही बघू शकता एकदम बाहेरून कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून असे एकदम सॉफ्ट होतात, कडक होत नाहीत. त्यासाठी काही टिप्स मी सांगणार आहे ज्या तुम्ही नक्की फॉलो करून बनवा. तर हे बघा, आणि सोबतच आपण ही चटणी बनवणार आहोत ज्यामुळे हे दाल वडे जबरदस्त टेस्टी लागतात. तर सर्वात आधी काय करायचं आहे, 2 कप मी इथे डाळ घेतलेली आहे. डाळ कमीत कमी 5 ते 6 तास तरी भिजली गेली पाहिजे, म्हणजे ती डाळ चांगली भिजली का वडेही आपले व्यवस्थित होतात. आता यामधले जे सर्व पाणी काढून टाकायचं आहे, पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे. पाहिजे असेल तर तुम्ही चाळणीवरती नितळत ठेवा, म्हणजे जे काय एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. त्यानंतर आधी आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी ते घेतलेलं आहे ओलं खोबरं, सोबतच फुटाणा डाळ. या डाळीमुळे ना एक तर चटणीला टेस्ट तर छान येतेच, पण बाइंडिंगही छान येते. सोबतच 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि घालायचं यामध्ये आपल्याला आलं, तर छोटासा तुकडा मी आल्याचा घेतलेला आहे. 2 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, जास्त घालायचं नाही, नाही तर लसणाचा स्ट्रॉंग फ्लेवर येतो. सोबतच खूप सारी घालायची कोथिंबीर, देठासहितच घाला, त्याचा टेस्ट खूप छान येते. आणि थोडंसं घालायचं आहे जिरं, साधारण अर्धा छोटा चमचा एवढं जिरं घालायचं आहे. चवीनुसार घालूया मीठ. आणि आता यामध्ये ना पाणी घालून आपण एकदम बारीक हे वाटून घ्यायचं आहे. डाळ घातल्यामुळे ना चटणीला बाइंडिंगही छान येते आणि मस्त असं टेक्स्चर येतं. तरी बघू शकता डाळ घातल्यामुळे आपली चटणी जबरदस्त सुंदर दिसते आणि चविष्टही तेवढीच होते. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर चटणी आपली तयार झालेली आहे. ही कुठल्याही स्नॅक्सबरोबर तुम्ही खाऊ शकता, जबरदस्त लागते ही चटणी. आणि आता ही चटणी आपण तुम्ही 2-3 दिवस बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून टाकू शकता, अजिबात खराब होत नाही. आता त्याच मिक्सर जारमध्ये आपण घेणार आहोत 3 मध्यम अशा तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखट असेल तर 4 घेऊ शकता. तर इथे मिरच्यांचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. छोटे तुकडे करून ते याला ना मिक्सरमधून थोडंसं असं दरदरीत वाटून घेऊया. हे बघा, थोडंसं वाटून घेतल्यामुळे काय होतं, जर आपण डायरेक्ट हे डाळीबरोबर वाटायला गेलं ना तर वाटलं जात नाही आणि कुठेतरी जास्त मोठा तुकडा राहतो. मग ते आपण जेव्हा वडे खातो ना तेव्हा त्याचा टेस्ट बरोबर येत नाही. मग त्यामुळे काय करायचं आहे, आधी वाटून घ्यायचं. आणि यामधली ना थोडीशी डाळ मी साईडला काढून ठेवलेली आहे, त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. आता ही डाळ जास्त आहे त्यामुळे 2 वेळा मी वाटून घेणार आहे. आणि पाणी अजिबात न घालता, जराही पाण्याचा वापर न करता आपल्याला ही थोडीशी अशी दाणेदार अशी वाटून घ्यायची आहे. जास्त एकदम पेस्ट करायची नाही बरं का, थोडंसं असं मध्ये मध्ये दाणेही दिसले पाहिजेत, रवाळही राहिली पाहिजे, असं वाटून घ्यायचं आहे. यामुळेच आपले जे वडे खुसखुशीत होतात. आता डाळ पूर्ण मी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर जी डाळ आपण थोडी काढून ठेवली होती तीही यामध्ये घालायची आहे.
एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे मी, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता 2 छोटे घेतला तर 2 कांदे तुम्ही घेऊ शकता, पण कांदा नक्की घाला आणि जास्त जाड नाही, बारीकच कापायचा आहे. सोबतच 10 एक कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतलेली आहेत आणि खूप सारी घालायची कोथिंबीर. आता कोथिंबीर नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल, पण आपल्याला वड्यांचा टेस्ट जी आहे ना जबरदस्त येण्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. सोबतच थोडीशी हळद आणि चवीनुसार घालायचं मीठ. यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर वगैरे काहीही वापरायचं नाही. आणि बाइंडिंग आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे घालायचे तांदळाचं पीठ. तर 2 चमचे भरून मी आधी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, आधी जास्त घालायचं नाही बरं का. आणि त्यासोबतच आपण एक पिंच एवढं एक बेकिंग सोडा, म्हणजे खाण्याचा जो सोडा असतो ना तो घातलेला आहे, जास्त नाही घालायचं बरं का, एक पिंच एवढंच घाला. यामुळे काय होतं, वडे जे आहेत ना आतून मस्त सॉफ्ट होतात आणि जाळीदार होतात, जास्त कडक होत नाही. कारण नुसतं जर डायरेक्ट तुम्ही असं डाळीचे वडे बनवलात ना तर कडक होतात आतून, खाताना मग कंटाळा येतो, कडक कडक लागतात. त्यामुळे थोडंसं बेकिंग सोडा नक्की घाला आणि तांदळाचं पीठही घाला. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. तर वडे जास्तही जाड ठेवायचे नाही बरं का, कारण डाळ वगैरे कच्ची आहे, त्यामुळे थोडंसं गोळा घ्यायचा, हाताने चपटा करायचा, साईडने याला चिरा जातात, त्यामुळे काही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण दाल वडे हे असेच असतात, कारण ही डाळीपासून आपण बनवतो ना, त्यामुळे ते साईडने चिरा जातातच. फक्त हलकंसं आपण हाताने सेट करण्याचा प्रयत्न करायचा. आता याला असे पटापट आपण वडे बनवून घेऊया. सुरुवातीला गोल करायचा आणि मग चपटा करून साईडने हलका हलकासा एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा. तर असे हे दालवडे आपण एका प्लेटमध्ये बनवून ठेवूया, म्हणजे तळायला सोपं होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल ना चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे बरं का. कोमट तेल तापलेल्यामध्ये वडे सोडायचे नाही, नाहीतर काय होतं तेल तर वडे जे आहेत ना तेल जास्त शोषूनही घेतात आणि मग तेलामध्ये विरघळण्याचेही चान्सेस असतात. त्यामुळे कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि गॅस मग नंतर मध्यमवरती करायचं आणि तेलामध्ये वडे सोडायचे. आणि जोपर्यंत वडे एका साईडने व्यवस्थित सेट होत नाही, तळले जात नाही, तोपर्यंत अजिबात याला टच करायचं नाही. आपोआप हे तेलामध्ये सेट होऊ द्या. आणि मीडियम गॅसवरतीच हे वडे तळायचे बरं का, नाहीतर काय होईल माहिती आहे, आतून वडे कच्चे राहतील. आता बघा वडे चांगले ना असे खालच्या साईडने तेलामध्ये चांगले सेट झालेले आहेत. त्यानंतरच याला आपण पलटून दुसऱ्या साईडने तळायला घ्यायचं आहे. तरी बघा वडे मी आता पलटून दुसऱ्या साईडनेही तळून घेते. कलरही खूप सुंदर आलेला आहे. थोडासा अजून डार्क कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत, म्हणजे वडे आतपर्यंत चांगले तळले जातील. हे दाल वडे ना जबरदस्त टेस्टी लागतात. संध्याकाळी छोट्या मोठ्या भूकच्या वेळी जर तुम्हाला काय करायचं स्नॅक्स कळत नसेल तर तुम्ही मुलांना हे वडे पटकन बनवून देऊ शकता. फक्त डाळ तुमच्याकडे भिजलेली पाहिजे.
तरी बघू शकता वडे ना मस्त असे टम्म फुगल्यासारखे झालेले आहेत. आपण चपटे बनवले होते, पण यामध्ये जो आपण बेकिंग सोडा घातला आहे ना त्यामुळे हे वडे चांगले असे टम्म फुगल्यासारखे झालेले आहेत आणि अजिबात आतमध्ये कडक होत नाहीत, मस्त आणि तेलकटही होत नाहीत. तर एकदा नक्की बनवून पहा या पद्धतीने आणि मला सांगायला विसरू नका बरं का. दिसायलाही खूप सुंदर टेस्टी असे आपले दालवडे झालेले आहेत तयार. बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम कुरकुरीत असे हे दालवडे आणि हे दालवडे खरं तर ना गरम गरमच खूप छान लागतात. तर बघू शकता बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे dal vada तयार झालेले आहेत आपले.